सो हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आता आम्ही चाललेलो आहोत उरणला. मामीच्या बहिणीची मुलगी झाली ना, तर त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहोत. तर आता इथून आम्ही जाणार आहोत मावशीच्याकडे, मावशीकडून मग निघू. तरी बघा गायू पण रेडी झालेली आहे. तर आता आम्ही गाडीत बसलेलो आहोत. तर मामा येतोय, त्याला भेटूया मग. मम्मीसोबत एक छोटासा प्रँक करूया आपण. तर मी मोबाईल आहे ना मम्मीचा इथे लपवलेला आहे. तर बघा इथं आहे मम्मीचा फोन. तर ह्याच्यामध्ये आपण लपवूया आणि मम्मीची रिॲक्शन बघूया आपण. ओके, तर तुम्ही बघतच राहा. येते तर मम्मीची रिॲक्शन. मम्मी झाली तयार?
तुझा फोन कुठे आहे?
मम्मी शपथ मला नाही माहिती.
गायू, फोन कुठे माझा? लवकर सांग, फोन नाही सापडला मला.
काही सांगा तर जरा, काय जरा
तुझ्याकडंच आहे, मला माहिती.
नाही माझ्याकडं.
तूच लपून ठेवलायस.
हा
मग तुला असं कसं जाईल?
गाय कशी प्लॅनिंग केली ते आपण. तर गाईज आता आपण भेटूया मावशीच्या इथे.
हे बघ, हे खिशात ठेव.
तर आता आम्ही मावशीकडे आलेलो आहोत. तरी बघा आई पण रेडी झालेली आहे, तर मामा पण रेडी झालेला आहे. तर हे बघा
आणि हा आमचा बाबू मायरव, हाय करा, हाय हाय
मायरव.
आमचा नन्ना मुन्ना हिरो.
हाय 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 करतोय बघ.
हो.
हाय बोल, हाय कर, हाय कर, हाय कर. दीदी कुठे आहे दीदी?
हे बघा मावशी पण रेडी झालेली आहे. तर हे बघा, ही बघा ही इशिता, ही मैत्री.
तुझा लाड नाही करणार ना मी. मायराचा लाड करीन फक्त मग.
तर भेटूया उरणला.
नाही मायरा.
हाय मायरव, इकडे बघा, इकडे बघा,
अरे माय रव रव तू कुठे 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 कुठे?
कॅमेऱ्याकडे लक्षच नाही.
हा काय कलाय?
हाय हाय करा, हाय.
हाय.
चलो
किती मान आलं तो.
बाय बाय.
गाईज निघलेलो आहोत. तर हे बघा सगळे बसलेले आहे. तर बघा मायरव पण निघलेला आहे.
पाऊस पडला मला वाटतं.
बायला टिटू टिटू
टिटू टिटू टिटू बघतोय.
टिटू.
त्याला टोपी वगैरे घ्यायची ना.
हे बघा इशिता पण निघलेली आहे. तर बघा पुढं मैत्री आणि गाई बसलेले आहेत.
हाय अनुष्का दीदीला लाईक करा.
असा काळ पुढे एकदम असं काळा काळ पडला होता ना, पांढरा
तर काय सनसेट बघा असला भारी आलाय.
तुला सगळं सण आज सूर्याचा इकडेच वेगळा आहे.
खूप सारे आहेत.
सूर्य बघ ना, एकटा बघत राहा, वेगळा वाटतो.
अरे बा, प्लॅनेट्स फिरतच असतात.
इथे इथे असं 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 इथे इथं असं असं गोल गोल राहतं बघ ना, आज वेगळा दिसत.
सन फिरतो, सगळे प्लॅनेट्स ते गोल एका जागी गोल गोल फिरत असतात.
तू बघितलं असं पहिल्यांदा कधी? असं असं फिरत सगळ्या असते ना संध्याकाळची. आणलं घेतलं.
अपना बनाए किया, अपना बनाए, अपना बनाए.
नाच नाचा. तिथं राहू दे, राहू दे. आत्ताच एवढ्या रात्री झाले, कार्यक्रम कधी चालू होईल काय माहिती.
भाऊ, पाळणा दोन्ही साईडने उचला ना दोघांनी. तर तो बाहेर निघत नाही, दवाखान्यातच फक्त निघतो आपण, बाकी कुठे निघतो मग?
गायू दीदी बोलायचं.
ए, ये पुढं दीदी दीदी.
Bye guys, like, share, subscribe जरूर करा.
Bye guys, like, share, subscribe जरूर करा. बाय.
बाय. तर मगाशी मी ब्लॉग स्टॉप करणार होती, तर पप्पाचा विचार बदलला, तर आम्ही राहणार आहोत. तर हे बघा, आम्ही आईस्क्रीम पार्टी करतोय. तर हे बघा, रात्रीचे किती वाजलेले आहेत, 11:52 झालेले आहेत, म्हणून आम्ही स्टे करणार आहोत. तर हे बघा, आमची आता पार्टी चालू आहे, आईस्क्रीम पार्टी. आणि मायरो झोपलेला आहे. तर बघा कसा क्यूटसा झोपलेला आहे. तर आई बघा आईस्क्रीम खाते, तर आम्ही पण खातोय. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.